उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत मोठं ट्विस्ट. एन डी एन महाराष्ट्रातील या बड्या नेत्यांवर सोपवली सर्वात मोठी जबाबदारी. उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीसाठी मंगळवारी मतदान झालं आहे. या निवडणुकीसाठी एन डी एकडून shivsena शिंदे गटाच्या नेत्यांवर मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. नेमकं जबाबदारी काय आपण जाणून घेऊया. उद्या म्हणजेच मंगळवारी उपराष्ट्रपतीसाठी मतदान झालं आहे. एन डी एकडून उपराष्ट्रपदासाठी सी पी राधाकृष्णन यांना उमेदवारी देण्यात आली. तर इंडिया आघाडीच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश बी सुदर्शन रेड्डी हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या निवडणुकीत एन डी एकडून shivsena शिंदे गटाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. एन डी एकडून खासदार डॉक्टर शिंदेंची उमेदवारी प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करण्यात आली. एन डी एचे उमेदवार सी पी राधाकृष्णन हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास यावेळी श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला. उपराष्ट्रपती पदासाठी निवडणुकीसाठी भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीने shivsena संसदीय पक्षाचे नेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे उमेदवारीचे प्रतिनिधी म्हणून नियुक्ती केली आहे. मंगळवारी नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संसदेत उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी मतदान झालं आहे. या निवडणुकीत एन डी एचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास यावेळी खासदार डॉक्टर शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला आहे. नेमकं त्यांनी सांगितलं काय? शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपराष्ट्रपती पदाचे एन डी एचे उमेदवार व महाराष्ट्राचे राज्यपाल असलेले सी पी राधाकृष्ण यांना यापूर्वीच शिवसेनेचा पाठिंबा जाहीर केला. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज सोमवारी नवी दिल्लीत shivsena संसदीय पक्षाचे नेते श्रीकांत शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पक्षाच्या खासदाराची बैठक पार पडली. या बैठकीला भाजप मंत्री अर्जुन राम मेघवाल उपस्थित होते. या बैठकीत मतदान कसे करायचे, मतदानाची प्रक्रिया खासदारांना समजावून सांगण्यात आल्याचे खासदार शिंदे यांनी सांगितले. खासदार डॉक्टर शिंदे यांच्यासोबतच केंद्रीय मंत्री किरण रिजिजू आणि मंत्री राममोहन नायडू हे देखील एन डी ए उमेदवाराचे प्रतिनिधी म्हणून काम पाहणार आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघातून सलग तीन वेळा निवडून आलेल्या खासदार डॉक्टर शिंदे यांची संसद एक अभ्यासू संसदपटू अशी ओळख आहे. ऑपरेशन सिंदूर विषयी भारताची भूमिका आणि दहशतवाद्यांना पोसणाऱ्या पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर आणण्यासाठी केंद्राने पाठवलेल्या सर्वपक्षीय खासदारांच्या शिष्टमंडळाचे डॉक्टर शिंदे यांनी नेतृत्व केले होते. या शिष्टमंडळाने U A E, Congo, Sierra Leone, Liberia या देशांना भेटी देऊन दहशतवादी विरोधात भारताची भूमिका ठामपणे मांडली होती. श्रीकांत शिंदे यांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये मोठ्या प्रमाणात दखल घेऊन भारतासमोर त्यांनी सर्व देशांचे माहितीपूर्ण माहिती मांडली होती. त्यानंतरच श्रीकांत शिंदे यांना उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवारी प्रतिनिधी म्हणून नियुक्त करण्यात आलं.
नेमकं आपल्याकडून देशाचे नावं चुकले असतील तुम्ही समजून घ्या आणि काही नावं समजले नसतील तर तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चॅनलवर माहितीपूर्ण व्हिडिओ येत असतात, त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुणीही जाऊ नका. माहितीपूर्ण आपल्या चॅनलवर लेटेस्ट अपडेट भेटत असते, त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. कमेंट केल्याशिवाय कुणीही जाऊ नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील नक्की कमेंट करून सांगा.